आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. विषय: प्रेम. सोनेरी मजकूर. गलतीकरांस. एकमेकांची ओझी वाहा, अशा रीतीने तुम्ही ख्रिस्ताचा नियम पूर्ण कराल. उत्तरदायी वाचन. पेत्र. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की, एकमेकांवर सत्याने प्रेम करा. कारण प्रेम पापाच्या राशीवर पांघरूण घालते. कुरकुर न करता एकमेकांचा पाहुणचार करा. तुमच्यातील प्रत्येकाने देवाकडील कारभारी या नात्याने तुम्हाला प्राप्त झालेल्या विविध दानांचा एकमेकांची सेवा करण्यासाठी काळजीपूर्वक वापर करावा. वेगवेगळी दाने असलेला कारभारी करतो तसा करावा. सर्व बाबतीत येशू ख्रिस्ताच्याद्वारे देवाला गौरव मिळावे यासाठी जो भाषण करतो त्याने देवापासून आपल्याला वचन आले आहे असे बोलावे. जो सेवक आहे त्याने देवाने पुरविलेल्या सामर्थ्यानुसार सेवा करीत राहावे. यासाठी की सर्व गोष्टीत येशू ख्रिस्ताद्वारे देवाला गौरव दिले जावे. कारण गौरव व सामर्थ्य अनंतकालासाठी त्याचीच आहेत. आमेन. धडा उपदेश. बायबलपासून. फिलिप्पैकरांस. हेवा किंवा पोकळ व्यर्थ अभिमानाने काहीही करू नका. उलट नम्रतेने एकमेकांना स्वतःपेक्षा चांगले माना. प्रत्येक व्यक्तीने केवळ आपलेच हित पाहू नये, तर प्रत्येकाने दुसऱ्यांचे हितसुद्धा पाहावे. यशया. तुझा तंबू मोठा कर, तुझी दारे सताड उघड, तुझ्या घराचा आकार वाढव, तुझा तंबू मोठा आणि मजबूत कर. रूथ. पूर्वी शास्त्यांच्या अमदानीत एकदा दुष्काळ पडला आणि अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली. तेव्हा अलीमलेख नावाचा गृहस्थ आपली बायको आणि दोन मुले यांच्यासह यहूदा बेथलेहेम सोडून मवाब या डोंगराळ प्रांतात राहायला आला. त्याच्या बायकोचे नाव नामी आणि मुलांची नावे महलोन आणि खिल्योन अशी होती. पुढे अलीमलेख वारला आणि त्याची बायको नामी व दोन मुले मागे राहिली. नामीच्या मुलांनी मवाबातील दोन मुलींशी लग्ने केली. एकाच्या बायकोचे होते अर्पा आणि दुसरीचे नाव रूथ.
जवळपास दहा वर्ष ते तिथे राहिले. आणि महलोन व खिल्योन दोघेही मरण पावले. नामी तिचा नवरा आणि मुलं यांच्यावाचून एकटीच राहिली. यहूदात आता दुष्काळ राहिलेला नाही, परमेश्वर आपल्या लोकांच्या मदतीला धावून आला आहे आणि त्याने त्यांना अन्न पुरवलेले आहे असे मवाबात नामीच्या कानावर आले. तेव्हा तिने घरी परत जायचे ठरवले. तिच्या सुनाही तिच्याबरोबर जायला तयार झाल्या. तेव्हा नामीने आपल्या सुनांना सांगितले, तुम्ही आपल्या माहेरी परत जा. मला आणि माझ्या मुलांना तुम्ही प्रेम दिलेत. तुम्ही जशा आमच्याशी दयाळू आणि प्रेमळ राहिलात तसाच परमेश्वरही तुमच्याशी राहो. मग अर्पाने चुंबन घेऊन नामीचा निरोप घेतला. पण रूथ मात्र तिला बिलगली. पण रूथ हटून बसली आणि म्हणाली, तुम्हाला सोडून जायची माझ्यावर जबरदस्ती करू नका. मला माहेरी जायला लावू नका. मी तुमच्याबरोबर येईन. जिथे तुम्ही जाल तिथे मी येईन. जिथे तुम्ही पथारी टाकाल तिथेच मीही पडेन. तुमचे लोक ते माझे लोक. तुमचा देव तो माझा देव. रूथचा आपल्या बरोबरच यायचा निधोर आहे हे पाहिल्यावर नामीने तिचे मन वळवायचा प्रयत्न सोडून दिला. अशाप्रकारे सातूच्या पिकाच्या हंगामाच्या सुरुवातीला नामी आणि तिची मवाबातील सून रूथ या दोघी मवाबातून बेथलेहेम यहूदा येथे परतल्या. रूथ. एकदा रूथ नामीला म्हणाली, मी आज शेतावर जाऊ का? कोणी दयाळू माणूस भेटला तर त्याच्या शेतात राहिलेले धान्य वेचून आणीन. नामीने तिला बरं म्हणून अनुमती दिली. रूथ शेतावर गेली. कापणी करणाऱ्यांच्या मागे फिरत उरले सुरले धान्य ती वेचू लागली. योगायोग असा की हे शेत अलीमलेखाचा नातेवाईक बवाज याच्याच मालकीचे होते. हे ऐकून बवाज तिला म्हणाला, मुली, माझ्या शेतात राहून तुझ्यासाठी धान्य गोळा कर. दुसऱ्या कोणाच्या शेतावर जायची तुला गरज नाही. इथल्या कामावरच्या बायकांना धरून त्यांच्या मागोमाग जा. तुला त्रास द्यायचा नाही असे मी माझ्या माणसांना बजावले आहे. तहान लागेल तेव्हा या लोकांसाठी पाणी भरून ठेवले आहे, त्यातूनच पी. रूथने यावर बवाजला वाकून अभिवादन केले आणि ती म्हणाली, माझ्याकडे तुमचे लक्ष गेले हे आश्चर्यच म्हणायचे. मी खरे तर परकी बाई, पण तुम्ही माझ्यावर मोठीच दया केलीत. बवाज तिला म्हणाला, तू आपल्या सासूला कशी मदत करतेस हे मी ऐकले आहे. आपला नवरा वारल्यावरही तू तिला धरून राहिली आहेस. आपले आई वडील, आपला देश सोडून तू इथे, या देशात आलीस. तुझ्या या वागणुकीचे तुला चांगले फळ मिळेल. इस्राएलाचा परमेश्वर देव तुझ्यावर कृपादृष्टी ठेवील.
त्याच्या आश्रयाला तू आली आहेस तेव्हा तो तुझा सांभाळ करील. रूथ संध्याकाळपर्यंत शेतात होती. गोळा केलेल्या धान्याची तिने जोडणी केली. अशा प्रकारे रूथ बवाजकडे तिथल्या बायकांबरोबर काम करत राहिली. सातूचा हंगाम संपेपर्यंत तिने धान्य गोळा केले. पुढे गव्हाच्या हंगामातही ती तेथे जात राहिली. अशा तऱ्हेने ती आपल्या सासूबरोबर म्हणजे नामीबरोबरच राहिली. रूथ. त्यानंतर बवाजने रूथशी लग्न केले. तिला परमेश्वराच्या दयेने दिवस राहून मुलगा झाला. गावातील बायका नामीला म्हणाल्या, परमेश्वर धन्य आहे त्याने तुला हा मुलगा दिला, तो इस्राएलमध्ये कीर्तिवंत होईल. तुमचे तो पुनरुज्जीवन करेल, वृद्धापकाळी तो तुमची काळजी घेईल. तुझ्या सुनेमुळे हे झाले, तिने तुला हा मुलगा दिला, तिचे तुझ्यावर प्रेम आहे. सात मुलांपेक्षाही तिची थोरवी अधिक आहे. नामीने बाळाला घेतले. आपल्या कुशीत घेतले. त्याचे संगोपन केले. शेजाऱ्यांनी त्याचे नाव ठेवले. बायका म्हणाल्या, नामीलाच हा मुलगा झाला आहे. मग शेजारणींनी त्याचे नाव ओबेद ठेवले. ओबेद यिशायचा पिता झाला. यिशाय राजा दावीदचा पिता झाला. नीतिसूत्रे. सर्वगुणसंपन्न स्त्री शोधणे खूप कठीण आहे. पण तिचे मोल जड जवाहिऱ्यापेक्षा अधिक आहे. ती नेहमी लोकर आणि कापड तयार करण्यात मग्न असते. ती खूप काम करते. ती खूप शक्तिवान आहे आणि सर्व काम करण्यात तरबेज आहे. तिने केलेल्या गोष्टी जेव्हा ती विकते तेव्हा तिला नेहमी नफा होतो. आणि ती रात्री उशिरापर्यंत काम करते. ती नेहमी गरिबांना देते आणि ज्यांना गरज असते अशांना मदत करते. ती शहाणपणाचे बोल बोलते. ती लोकांना प्रेमळ व दयाळू असावे असे शिकविते. ती कधीही आळशी नसते. ती तिच्या घरातील गोष्टींची काळजी घेते. पण जी स्त्री परमेश्वराचा आदर करते तिची प्रशंसा केली पाहिजे. तिला साजेसे बक्षीस तिला द्या. लोकांमध्ये तिची प्रशंसा करा. तिने ज्या गोष्टी केल्या आहेत त्याबद्दल तिची स्तुती करा. योहान. अशा रीतीने ख्रिस्ताने आपल्यासाठी स्वतःचा जीव दिला. यामुळे प्रेम काय आहे ते आपल्याला समजते. म्हणून आपण देखील आपल्या भावासाठी जीव दिला पाहिजे. प्रिय मुलांनो, आपली प्रीती केवळ शब्दांनी बोलण्याएवढीच मर्यादित नसावी तर ती कृतीसहित व खरीखुरी असावी.
Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. आत्म-त्याग, ज्याद्वारे आपण चुकीविरुद्धच्या आपल्या युद्धात सत्यासाठी किंवा ख्रिस्तासाठी सर्वस्व अर्पण करतो, हा ख्रिश्चन विज्ञानातील एक नियम आहे. हा नियम देवाला दैवी तत्व म्हणून स्पष्टपणे व्याख्या करतो. पित्याने प्रतिनिधित्व केलेले जीवन म्हणून, पुत्राने प्रतिनिधित्व केलेले सत्य म्हणून, आईने प्रतिनिधित्व केलेले प्रेम म्हणून. देव आणि मानवावरील प्रेम हे उपचार आणि शिकवण या दोन्हीमध्ये खरे प्रोत्साहन आहे. प्रेम प्रेरणा देते, प्रकाश देते, नियुक्त करते आणि मार्ग दाखवते. योग्य हेतू विचारांना पंख देतात आणि बोलणे आणि कृतीला शक्ती आणि स्वातंत्र्य देतात. प्रेम सत्याच्या वेदीवर पुजारी आहे. दैवी प्रेमाने नश्वर मनाच्या पाण्यावर हालचाल करण्याची आणि परिपूर्ण संकल्पना तयार करण्याची धीराने वाट पहा. संयमाला तिचे परिपूर्ण कार्य मिळाले पाहिजे. सर्व प्रार्थनेची परीक्षा या प्रश्नांच्या उत्तरात आहे. या विचारण्यामुळे आपण आपल्या शेजाऱ्यावर अधिक प्रेम करतो का? आपण जुन्या स्वार्थाचा पाठलाग करतो का, काहीतरी चांगले मागितले आहे यावर समाधानी असतो? जरी आपण आपल्या प्रार्थनेनुसार सातत्यपूर्ण राहून आपल्या विनंत्यांचा प्रामाणिकपणा सिद्ध करत नाही? जर स्वार्थाने दयाळूपणाला स्थान दिले असेल, तर आपण आपल्या शेजाऱ्याकडे निःस्वार्थपणे पाहू आणि जे आपल्याला शाप देतात त्यांना आशीर्वाद देऊ. परंतु आपण हे महान कर्तव्य केवळ ते पूर्ण व्हावे अशी विनंती करून कधीही पूर्ण करणार नाही. आपल्या आशा आणि श्रद्धेच्या फळाचा आनंद घेण्यापूर्वी आपल्याला एक क्रॉस उचलावा लागेल. जेव्हा आपल्याला हे कळते की एकच मन आहे, तेव्हा आपल्या शेजाऱ्यावर स्वतःसारखे प्रेम करण्याचा दैवी नियम उलगडतो. तर अनेक शासक मनांमधील विश्वास माणसाच्या एका मनाकडे, एका देवाकडे जाण्याच्या सामान्य मार्गात अडथळा आणतो आणि मानवी विचारांना विरुद्ध मार्गांकडे घेऊन जातो जिथे स्वार्थाचे राज्य असते. स्वार्थ मानवी अस्तित्वाच्या किरणांना सत्याकडे नव्हे तर चुकीच्या बाजूकडे वळवतो. मनाच्या एकतेला नकार दिल्याने आपले वजन आत्म्याच्या, देवाच्या, चांगल्याच्या नव्हे तर पदार्थाच्या तराजूत टाकले जाते.
शेजाऱ्यावर स्वतःसारखे प्रेम करणे ही एक दैवी कल्पना आहे. परंतु ही कल्पना भौतिक इंद्रियांद्वारे कधीही पाहता, अनुभवता किंवा समजता येत नाही. आनंद हा आध्यात्मिक आहे, जो सत्य आणि प्रेमातून जन्माला येतो. तो निस्वार्थी आहे, म्हणून तो एकटा अस्तित्वात राहू शकत नाही, परंतु सर्व मानवजातीला तो वाटून घ्यावा लागतो. मानवी प्रेम व्यर्थ ओतले जात नाही, जरी त्याचे परतफेड होत नसले तरी. प्रेम निसर्गाला समृद्ध करते, त्याला विस्तृत करते, शुद्ध करते आणि उंचावते. पृथ्वीवरील हिवाळी स्फोट प्रेमाची फुले उपटून वाऱ्यावर विखुरू शकतात, परंतु देहाच्या संबंधांचे हे विच्छेदन विचारांना देवाशी अधिक जवळून जोडण्यास मदत करते. कारण प्रेम संघर्ष करणाऱ्या हृदयाला आधार देते जोपर्यंत ते जगाबद्दल उसासे टाकणे थांबवत नाही आणि स्वर्गासाठी आपले पंख पसरवू लागत नाही. वैयक्तिक मित्रांशिवाय अस्तित्व तुमच्यासाठी एकटेपणाचे ठरेल का? मग अशी वेळ येईल जेव्हा तुम्ही एकटे राहाल, सहानुभूतीशिवाय राहाल, परंतु ही दिसणारी पोकळी आधीच दैवी प्रेमाने भरलेली आहे. जेव्हा विकासाचा हा काळ येईल, जरी तुम्ही वैयक्तिक आनंदाच्या भावनेला चिकटून राहिलात तरी, आध्यात्मिक प्रेम तुम्हाला तुमच्या वाढीला सर्वोत्तम प्रोत्साहन देणारे घटक स्वीकारण्यास भाग पाडेल. मित्र विश्वासघात करतील आणि शत्रू निंदा करतील, जोपर्यंत धडा तुम्हाला उंचावण्यासाठी पुरेसा नाही, कारण माणसाचे टोक देवाची संधी आहे. लेखकाने वरील भविष्यवाणी आणि त्याचे आशीर्वाद अनुभवले आहेत. देव लहानाला स्वतःची कल्पना मोठ्याशी जोडण्यासाठी देतो आणि त्या बदल्यात, उच्च नेहमीच खालच्याचे रक्षण करतो. आत्म्याने श्रीमंत असलेले लोक गरिबांना एका भव्य बंधुत्वात मदत करतात. सर्वांचे तत्त्व किंवा पिता समान असतात, आणि धन्य तो माणूस जो आपल्या भावाची गरज पाहतो आणि ती पुरवतो, दुसऱ्याच्या चांगल्यामध्ये स्वतःची गरज शोधतो. प्रेम लहानातल्या लहान आध्यात्मिक कल्पनेला शक्ती, अमरत्व आणि चांगुलपणा देते, जे कळीतून फुलते तसे सर्वांमधून चमकते. दैवी तत्त्वज्ञानाच्या आकलनात आपल्या गुरूच्या उदाहरणाचे अनुसरण करून आपण सत्य आणि प्रेमाच्या पावलावर पाऊल ठेवतो. ख्रिश्चन धर्म हा खऱ्या उपचाराचा आधार आहे. जे काही मानवी विचारांना निःस्वार्थ प्रेमाशी सुसंगत ठेवते, ते थेट दैवी शक्ती प्राप्त करते.
येशूने ख्रिश्चन युगात सर्व ख्रिश्चन धर्म, धर्मशास्त्र आणि उपचारांसाठी एक आदर्श स्थापित केला. ख्रिश्चनांना आजही, जसे ते त्यावेळी होते तसेच थेट आदेश आहेत: ख्रिस्तासारखे असणे, ख्रिस्ताचा आत्मा असणे. ख्रिस्ताचे उदाहरण अनुसरण करणे आणि आजारी तसेच पापी लोकांना बरे करणे. पापी लोक पापी, इंद्रियांच्या तथाकथित सुखाचा त्याग करण्यापेक्षा आजारी लोक वेदना सहन करण्यास अधिक तयार असतात. ख्रिश्चन धर्म आज हे सिद्ध करू शकतो जितक्या सहजपणे शतकांपूर्वी सिद्ध झाले होते. आपल्या गुरूने प्रत्येक अनुयायाला म्हटले, सर्व जगात जा आणि प्रत्येक प्राण्याला सुवार्ता सांगा. आजारी लोकांना बरे करा. आपल्या शेजाऱ्यावर स्वतःसारखे प्रेम करा. येशूच्या या धर्मशास्त्राने आजारी आणि पापी लोकांना बरे केले. सर्व वेळी आणि सर्व परिस्थितीत, वाईटावर चांगल्याने मात करा. स्वतःला जाणून घ्या, आणि देव तुम्हाला वाईटावर विजय मिळवण्यासाठी ज्ञान आणि संधी देईल. प्रेमाच्या वेशात. मानवी द्वेष तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. उच्च मानवतेची मूर्ती सर्व हितसंबंधांना एकाच दिव्यतेत एकत्रित करेल. आध्यात्मिक जीवन आणि धन्यता हे एकमेव पुरावे आहेत ज्याद्वारे आपण खरे अस्तित्व ओळखू शकतो आणि सर्वसमावेशक आध्यात्मिक प्रेमातून येणारी अवर्णनीय शांती अनुभवू शकतो. हे पूर्णपणे समजून घेतले पाहिजे की सर्व माणसांचे एकच मन आहे, एकच देव आणि पिता आहे, एकच जीवन आहे, सत्य आहे आणि प्रेम आहे. ही वस्तुस्थिती स्पष्ट होताच मानवजात परिपूर्ण होईल. युद्ध थांबेल आणि माणसाचे खरे बंधुत्व स्थापित होईल. इतर कोणतेही देव नसणे, त्याला मार्गदर्शन करण्यासाठी एका परिपूर्ण मनाशिवाय इतर कोणाकडेही न वळणे, मनुष्य हा देवाची उपमा आहे, शुद्ध आणि शाश्वत. त्याचे मन ख्रिस्तामध्ये देखील होते. ख्रिश्चन विज्ञानात वैश्विक प्रेम हा दैवी मार्ग आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. सत्याचा नेहमीच विजय होतो.
मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.